नमस्कार, मी doctor Jayashrishrenikpatil, Ved diagnostic and research centre Sangli. जरी रेडिओलॉजिस्ट असले तरी खूप चांगली सुगरण आहे. आणि आता आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढ म्हटलं की सगळं तळण आलं आणि मग आता आपण तळणीला सुरुवात करायची आहे. लवकरच पुढच्या आठवड्यात बेंदूर आहे आणि बेंद्राला कापण्या करतात आणि आषाढामध्ये चकल्या करतात, तळ्या पुऱ्या तळल्या जातात आणि शंकरपाळ्या करतात. म्हणजे जे जे काही चांगलं चुंगलं आहे पावसाळ्यामुळे आपल्या सगळ्यांना खावंसं वाटतं. माहेर नवीन लग्न झालेल्या सासूरवासनी माहेरी आलेले असतात, मग त्यांच्यासाठी सुद्धा सगळं हे तळायचं असतं. तर आता आपण अगदी सोप्या ग्रामीण भागामध्ये जे करतात तशा पारंपरिक गव्हाच्या पिठाच्या आपण कापण्या बघूया. आता हे बघा, मी ह्या कपाचं माप घेतलंय, तुम्हाला जेवढ्या हव्यात तेवढे प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर इथं हे हा एक कप आहे आणि हा आता दुसरा कप मी ओतलेला आहे. दोन कप गव्हाचं पीठ आहे. दोन कप गव्हाच्या पिठामध्ये हे एक पाव कप मी डाळीचं पीठ घातलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं. आणि आता ह्या कपाच्या मापानं एक कपच गूळ घ्यायचा आहे आपण आणि एक कप गुळाला पाव कप पाणी घालून तो बारीक करायचा आहे. ज्याला जास्त गोड हवा असेल त्याने जास्त घातलं तरी चालतं. तर आता हा हे एक कप गूळ आहे. मी आता ह्या पातेल्यात घेणार आहे बारीक करायला. ह्याला पाणी पाऊण कप घालायचं असतं. हां, आणि आता ह्या पिठामध्ये मी दोन वेलदोड्याची वेलची पूड केलेली आहे. ही सुंठ पूड आहे. आता गोड पदार्थ जरी असला तरी त्याला थोडंसं मीठ घालायचं असतं आणि हे मीठ घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कडकडीत चार चमचे तुपाचं मोहन घालायचं आहे. मी तूप कढवलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये गरम केलेलं आहे तूप आणि हे असं ह्याच्यावर मी ओतते आहे. तर आपण आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आणि अगदी कडक जर घातलं ना तेल किंवा तूप हे मोहन तर खूपच अशा खुसखुशीत होतात, पण कापण्या म्हणलं की थोड्याशा मऊ असल्या की खूप छान लागतात. तर आता आपण हे पाणी आपण वितळून घेऊया. गुळाचं पाणी गुळ वितळून घेऊया. आता गॅसवर आपण हा गूळ फक्त कोमट पाणी केलं गूळ वितळण्यापुरतं. गूळ वितळलेला आहे आणि तो गूळ गाळून घ्यायचा, कारण गुळामध्ये बारीक बारीक काहीतरी कसपट वगैरे गुऱ्हाळातलं असतं, त्यामुळे कापणी फुटू शकते. मी हा गूळ गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला प्रमाण हवं आहे, तर आता ह्या दोन वाटीला साधारण पाऊण वाटीपर्यंत पाणी लागेल. जादाच केलेलं आहे मी पाणी, थोडं कमी पडू नये म्हणून. तर आता बघा, मी थोडं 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 पाणी करत हे पीठ मळून घेत आहे. आणि सगळं पीठ पण मिक्स केलेलं आहे, याच्यात मोहन घातलेलं आहे. थोडं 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 करत हे पीठ आपण आता मळूया.
पीठ मळेपर्यंत मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की हा कापण्या हा प्रकार आता हळूहळू लोप होत चाललेला आहे. बऱ्याच वेळा मी यूट्यूबला पाहिलं, काही आत्ताच्या नवीन मुलांना असं वाटतं की ह्या शंकरपाळ्या आहेत, पण शंकरपाळ्या वेगळ्या आणि कापण्या वेगळ्या. आता ह्या कापण्या लाटत असताना पोळी जेव्हा कापण्याची आपण लाटतो तेव्हा त्याच्यावर खसखस लावायची असते दोन्ही बाजूला आणि खूप चविष्ट होतात ह्या. आता आपण बघा मळून घ्यायला लागलो. आता बघा बरोबर पाऊण वाटी जे पाणी घेतलेलं ना अगदी तेवढंच मेजरमेंटमध्ये बसलेलं आहे. पिठाचा गोळा बघा कसा झालेला असा मस्तपैकी. आता ह्याचे छोटे छोटे आपण आता गोळे करूया. अंदाजे चार चपात्यापर्यंत होतात. घट्ट होतं खूप, हे पटकन लाटावं लागतं कारण गुळामुळं घट्ट होतं. हे आता चार चपात्या होत आहेत बघा ह्याच्या पोळ्या. आणि मग आपण आता ही एकाची लाटून बघूया शंकरपाळी हे आपली कापणी कशी होती ती. आता आपण हे लाटून घेऊया. आता कापण्यासाठी आपण हे चार गोळे केले, त्यातला एक गोळा मी लाटते फास्ट फास्ट, कारण खूप घट्ट यायला लागले पीठ. खूप जोर द्यावा लागतो कारण गुळामुळं घट्ट होत जातं हे पीठ. हे आणि आता ह्याच्यावर मी खसखस घालते बघा, कारण खसखस घातल्यामुळं मस्त लागतात कापण्या अगदी. आणि खसखस परत तेलात पडू नये म्हणून त्याच्यावर आपल्याला असं लाटणं फिरवायचं असतं आणि खसखस दोन्ही बाजूनी लावायची असते, लक्षात घ्या. महत्त्वाची टीप ही आहे. आणि हे चिकट चिकट व्हायला लागले आता, कठीण पण व्हायला लागले. फास्ट आपल्याला कापायचं आहे आणि तळायचं आहे. आषाढ महिना म्हटलं की नुसतं खाण्याची रेलचेल असते. यावेळी काही टेन्शन बघ घ्यायचं नाही आहे, डाएट वगैरे काही काही विचार करायचा नाही आहे. आयुष्य खूप सुंदर पण आहे आणि थोडंसं एक्सरसाइज जादा करा. आणि पावसामुळं ह्या ह्याच्यात खायचीच इच्छा होते, त्यामुळे तळलेलं वगैरे खायचं. हे पहा आता मी कापते. कापण्या ह्या उभ्या छोट्या छोट्याच कापायच्या असतात. आता मंद आचेवर तळूया. हे बघा बुडबुडे येईपर्यंत शंकरपाळ्या हलवायच्या नाहीयेत. सुरुवातीला तेलाला जास्त कडक नाही करायचं, हलवायच्याच नाहीयेत. छान असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येतो तोपर्यंत हलवायच्या नाहीयेत. मी मंद आचेवर ठेवलेला आहे गॅस. हे बघा आता मस्त अशा छान अशा गोल्डन ब्राऊन कलरमध्ये आलेल्या आहे. आणि लगेचच काढून आपण ह्या टिश्यू पेपरवर टाकायच्या. काहींना थोडंसं अजून पिवळ्या पण आवडतात. आता मी दुसरी बॅच तुम्हाला पिवळी काढून दाखवते.
हे बघा, असं आता मस्त मंद आचेवर. कुणाला अशा पिवळ्या आवडतात. शेप किती छान आलेला आहे आणि मस्त असा वास पण येते. खूपच छान खुसखुशीत दिसत आहेत. थंड झाल्यानंतर त्याचा खरा खुसखुशीतपणा जाणवतो. आणि बेंद्रा दिवशी ह्याला फार महत्त्व आहे. आणि ह्याच्यासोबत खडुगळी पण करतात, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच पिठाचे खडुगळी पण तळायचे असतात. हा आता बघा, हा एकदम छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. छान कलर आलेला आहे बघा हा. कुणाला अगदी कच्चा आवडतात, आम्हाला अशा छान चहाबरोबर वाटतात. गॅस पूर्ण मंद आचेवर ठेवलेला आहे. फेन कलरच्या आता ह्या, ह्या तळून काढले.